BigBoss Marathi नंतर मोठ्या पडद्यावर झळकणार NikiiTaboli, या इंडस्ट्रीत करते पदार्पण. BigBoss मराठीच्या पाचव्या पर्वात आपल्या भांडणामुळे चर्चेत राहिलेली NikiiTaboli लवकरच पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर दिसणार आहे. निक्की पंजाबी चित्रपटसृष्टीत पदार्पण करणार आहे. ती लवकरच बदनाम चित्रपटातील आयटम सॉन्गमध्ये दिसणार आहे. हा चित्रपट फेब्रुवारीमध्ये प्रदर्शित होईल. NikiiTaboli सोशल मीडियावर खूप सक्रिय आहे. तिचे सोशल मीडियावर लाखो चाहते आहेत. ती तिच्या चाहत्यांना तिच्या व्यावसायिक आयुष्याबद्दल अपडेट्स देत असते. आता निक्कीने ती एक आयटम सॉन्ग करत असल्याची माहिती दिली आहे. निक्की म्हणाली, बदनाम सिनेमाचा एक भाग झाल्याने मी खूप उत्साहित आहे. हे गाणं तुम्हाला उठून नाचायला भाग पाडेल. अशा अप्रतिम टीमसोबत काम करण्याची संधी मिळाल्याबद्दल मी खूप आभारी आहे. मला हे गाणं शूट करताना एवढी मजा आली, तेवढंच माझ्या चाहत्यांना हे गाणं आवडेल अशी मला आशा आहे. NikiiTaboli जे आयटम सॉन्ग करते ते प्रसिद्ध गायिका सुनिधी चौहानने गायलं आहे. बदनाम चित्रपट फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये रिलीज होणार आहे. व जसे निक्कीला मोठ्या मोठ्या अपॉर्च्युनिटीज मिळत आहेत, तसेच त्यांचे फॅन्स Arbaazला देखील अशाच कुठल्या प्रोजेक्टमध्ये बघायला खूप उत्सुक आहेत. Arbaaz सोशल मीडियावर तर सक्रिय आहेतच, पण त्यांचे फॅन्स त्यांना कुठल्या प्रोजेक्टमध्ये बघायला देखील खूप उत्सुक आहेत आणि सोशल मीडियावर अशी आपली इच्छा दाखवत आहेत. तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathiला सबस्क्राईब नक्की करा.